साजरी करा इको फ्रेंडली होळी. होळी सण हा संपूर्ण देशात उत्साहात साजरा केला जातो. भरमसाठ वृक्षतोड झाल्यामुळे दिवसेंदिवस पर्यावरणाचा ऱ्हास होऊ लागला आहे. याचा मानवी जीवनावर विपरीत परिणाम होऊ लागला आहे. यासाठी इको फ्रेंडली होळी सण साजरे करणे ही काळाची गरज आहे. वसंत ऋतूमध्ये निसर्ग देखील मुक्त हस्ताने रंगाचे उधळण करीत असतो. होळी रंगपंचमीला आपण कृत्रिम रंग वापरतो, परंतु कृत्रिम रंग वापरल्यामुळे आपल्या शरीराला इजा पोहोचू शकते. यामुळे पारंपरिक रंगांसोबतच हर्बल रंग, गुलाल व विविध रंगांसोबत चंदेरी व सोनेरी रंगात मिळतात, याचा वापर करावा. आता बाजारात फळांच्या फ्लेवरमध्ये देखील नैसर्गिक रंग उपलब्ध आहेत. पर्यावरणपूरक अशा पद्धतीने होळीचा सण साजरा करावा. पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये यासाठी वृक्षतोड करू नये. होळी पेटवण्यासाठी सुके गवत, गवत वटलेले वृक्ष, जुने लाकडी फर्निचर याचा वापर करावा. रंगपंचमीला फुगे, प्लास्टिक पिशव्या यांचा वापर करणे शक्यतो टाळावे. महाराष्ट्र टीव्ही न्यूजतर्फे तमाम नागरिकांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा.